नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि आजही मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी साधी सोपी रेसिपी जी तुम्हाला झटपट बनवता येणार आहे. आज आपण बनवणार आहोत rava khobra barfi आणि तीही बिना पाकाची. अगदी 10 मिनिटात ही बर्फी तयार होते आणि बनवायलाही पाक बनवायचा नाही, त्यामुळे अगदी सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपी बघूयात. त्यासाठी कढईमध्ये सर्वात आधी मी अगदी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. यापेक्षा आपल्याला जास्त तुपाचा इथे कुठेही वापर करायचा नाही. त्यानंतर 1 कप एवढा बारीक रवा आपण लगेचच या तुपावर घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून हा जो रवा आहे तो खमंग असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्या रव्याचा सुगंध येत नाही आणि हलकासा हा रव्याचा रंग बदलायला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपण एकसारखे हलवत राहून हा रवा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंतच आपण बर्फीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी एका ताटाला आपल्याला व्यवस्थित अशी तूप लावून घ्यायची आहे. अशी ही पूर्वतयारी जर करून ठेवली तर वेळेवर अजिबात धावपळ होत नाही आणि असे हे ताटाला तूप लावून ठेवल्यामुळे बर्फीसुद्धा ताटाला चिकटून बसत नाही. आता आपले ताटाला तूप लावून झालेले आहे तर दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकतात की रव्याचा रंग हा हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे. आता सतत हलवत राहून साधारणतः 5 मिनिटं झालेली आहे तरी तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा हा रवा छान असा हलका झालेला आहे, मोकळा झालेला आहे आणि त्याचा रंग तुम्ही बघू शकतात अगोदरचा रवा आणि आत्ताचा रवा यामध्ये रंगाचा फरक आहे. असंही तुम्ही हा रवा भाजला का नाही हे चेक करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 कप एवढं सुके खोबरे घातलेले आहे. खोबरे मी सर्वात आधी किसून घेतले आणि मिक्सरमधून हलकेसे फिरवून घेतलेले आहे. आता या सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा वापर करू शकता. पण मी अगदी कमी साहित्यात आणि घरच्याच साहित्यात ही बर्फी बनवत आहे, त्यासाठी मी घरातल्या सुक्या खोबऱ्याचा इथे वापर केलेला आहे. सुके खोबरेसुद्धा आपल्याला एखादे 2 मिनिट छान असा खमंग वास येईपर्यंत रव्याबरोबर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि गरम कढईमध्येच मी 1 कप एवढी साखर घातलेली आहे. साखर ही पटकन विरघळावी यासाठी मी यामध्ये पाव कप एवढे पाणी घातलेले आहे. जर तुम्हाला हे पाणी खूपच कमी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडेसे पाणी यामध्ये घालून घेऊ शकतात. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवूनच ही साखर ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. इथे आपल्याला कोणताही पाक करायचा नाही किंवा पाक झालेला चेकसुद्धा करायचा नाही, त्यामुळे ही पद्धत अगदी साधी सोपी आहे. साखर फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे आणि साखरेला एक उकळी काढायची आहे, बस एवढंच करायचं आहे. त्यामुळेच ही रेसिपी अगदी सोपी वाटणार आहे.
आता काही मिनिटातच साखर ही पूर्णपणे विरघळली आणि याला उकळी आली. त्यानंतर मी लगेचच रवा खोबऱ्याचे मिश्रण घातलेले आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. यानंतरची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. आता या साखरेच्या पाण्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करणार आहोत आणि याचा आपल्याला घट्टसर गोळा होईपर्यंत एकसारखे हलवत राहायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीचा गोळा तयार झाला आणि बाजूने साखरेचा पांढरा रंग दिसायला लागला की समजावे आपले हे मिश्रण बर्फीसाठी अगदी तयार आहे. त्यानंतर लगेचच आपण हे ताटात काढणार आहोत. आता आपल्याला हे मिश्रण अगदी फास्ट पसरवून घ्यायचे आहे. ही सुद्धा प्रोसेस आपल्याला थोडी फास्टच करायची आहे. त्यासाठी तुम्ही झाऱ्याने पसरवू शकता किंवा असा ग्लासचा, फुलपात्राचा, वाटीचा वापरसुद्धा करू शकता. तर माझ्याकडे स्पॅच्युला आहे, तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित असे पसरवून घेणार आहे. किती जाडीची तुम्हाला ही बर्फी हवी आहे तशा पद्धतीने तुम्ही हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. ही जी बर्फी आहे तर ती इतर बर्फीच्या मानाने सेट होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, तर अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये व्यवस्थित अशी सेट होते. आता मी हात लावू शकेल एवढी हे मिश्रण गरम आहे तर तोपर्यंतच मी याची बर्फी ही कट करून घेणार आहे. जर आपण थंड झाल्यावर ही बर्फी कट केली तर ती व्यवस्थित कट होणार नाही, त्यासाठीच मिश्रण गरम असतानाच आपण हे बर्फ्या कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला कोणत्या आकारात ह्या बर्फ्या कट करायच्या आहेत त्या आकारात तुम्ही ह्या लहान मोठ्या आकारात अथवा डायमंड शेपमध्ये अथवा चौकोनी शेपमध्ये ह्या कट करून घेऊ शकतात. आता सर्व ह्या बर्फ्या कट झाल्यानंतर लगेचच ह्या अजूनच छान दिसाव्या यासाठी मी काही बदामाचे काप यावर लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर हवे ते ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता अथवा तुम्ही छोटे छोटे जे ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते सुद्धा यावर लावले तरीसुद्धा ही बर्फी अगदीच छान दिसणार आहे. आणि आता हे ड्रायफ्रूटचे कापसुद्धा इथे लावून झालेले आहे आणि जसजशी ही बर्फी थंड व्हायला लागते तशी तशी ती पटकन सेटसुद्धा होत आहे. आता हलकीशी ही बर्फी गरम आहे तोपर्यंतच तुम्ही बघू शकता की छान अशी सेटसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही बाजूची जे एक्स्ट्राचा भाग आहे तर तो मी कट करणार आहे, म्हणजे ही बर्फी दिसायला अशी सुंदर अशी दिसणार आहे. आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि हे बर्फीचे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. जिथून आपण बर्फी कट केली होती त्यावरूनच आपण पुन्हा एकदा सुरी फिरवणार आहोत, म्हणजे यातली जी बर्फी आहे तर अगदी व्यवस्थित अशी आपल्याला बाहेर काढता येईल. आणि त्यानंतर आता आपण बघू शकतो की ही बर्फी ताटापासून अगदी पटकन अशी वेगळी होत आहे, कारण की ही बर्फी सेट व्हायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. दिसायलाही अगदी सुंदर दिसते आहे, त्याचबरोबर अगदी मऊ खुसखुशीत अशी ही बर्फी तयार होते आणि पाक बनवायची अजिबात गरज नसल्याने ही बर्फी बनवायलाही अगदी सोपी आहे.
कमीत कमी साहित्यामध्ये बनते, कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. तर तुम्हीसुद्धा अशी ही रवा खोबरा बर्फी म्हणजेच रवा खोबऱ्याची वडी नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.